अंबेचा नाद लागला, मला देवीचा छंद लागला. अंबेचा नाद लागला, मला देवीचा छंद लागला. अंबेचा नाद लागला, देवीचा छंद लागला, रेणुकेचा नाद लागला. अंबेचा नाद लागला, मला देवीचा छंद लागला. पैठणी शालू अंबे ग, पैठणी शालू अंबे. कशाने मळविला, कशाने मळविला, कशाने मळविला, ग रात्री दैत्याला लोळविला, ग रात्री दैत्याला लोळविला. अंबेचा नाद लागला, मला देवीचा छंद लागला. अंबेचा नाद लागला, मला देवीचा छंद लागला. कोशिंबिरी चोळी ग अंबे, कोशिंबिरी चोळी, कोशिंबिरी चोळी ग अंबे, कोशिंबिरी चोळी. कशाने झाली ओली, कशाने झाली ओली, कशाने झाली ओली, ग रात्री पालखीला बाही दिली, ग रात्री पालखीला बाही दिली. अंबेचा नाद लागला, मला देवीचा छंद लागला. अंबेचा नाद लागला, मला देवीचा छंद लागला. रत्नाचे कंकण ग अंबे, रत्नाचे कंकण ग, रत्नाचे कंकण ग अंबे, रत्नाचे कंकण ग. कशाने तडकले, कशाने तडकले, कशाने तडकले, रात्री झांजाचे भार पडले, रात्री झांजाचे भार पडले. अंबेचा नाद लागला, मला देवीचा छंद लागला. हा अंबेचा नाद लागला, मला देवीचा छंद लागला. सव्वा मण ऊद अंबे ग, सव्वा मण कापूरंबे. सव्वा मण ऊद अंबे ग, सव्वा मण कापूरंबे. कैलासी धुर गेला, कैलासी धुर गेला, कैलासी धुर गेला ग माझ्या आईन गुरु केला, ग माझ्या अंबेन गुरु केला. अंबेचा नाद लागला, मला देवीचा छंद लागला. अंबेचा नाद लागला, मला देवीचा छंद लागला. फुलांची घेऊन परडी ग, पूजेची घेऊन ताटी. फुलांची घेऊन परडी ग, पूजेची घेऊन ताटी. अभ्रंग मी देईन, अभ्रंग मी देईन, अभ्रंग मी देईन ग रात्री जोगवा मी मागीन, ग रात्री जोगवा मी मागीन. अंबेचा नाद लागला, मला देवीचा छंद लागला. अंबेचा नाद लागला, मला देवीचा छंद लागला.